जेलरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने आंतरजिल्हा मोटारसायकल चोरी रॅकेटचा पर्दाफाश करत पस्तीस चोरीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. solapur, Pune, Pimpri Chinchwad, Sangli, Mumbai आणि ठाणे या सहा शहरातील चोरीच्या वाहनांचा समावेश असून एकूण दहा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार वैराग रोड, जिल्हा धाराशिव यास अटक करण्यात आली. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी हेवन टॉवर, शनिवारपेठ येथे सापळा लावून आरोपीला पकडले.
शहरामध्ये जे मोटरसायकल चोरी जे होत होतं त्याबद्दल हॉटस्पॉट्स काढून आणि ते मोड जे मोडस ऑपरांडी त्यावेळी त्या ज्या ठिकाणीतून मोटरसायकल चोरी होत आहे त्याबद्दल अनालाइज करून ते गुन्हे प्रतिबंध करणे आणि जे चोरी झालेले आहे ते डिटेक्ट करून अ, गेलेले माल परत घेण्याबद्दल मोहीम चालू होतं. त्यात जेल रोडच्या टीमनी अतिशय चांगला काम केलेलं आहे. दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी जेल रोडच्या आपलं कॉन्स्टेबल्स श्री युवराज गायकवाड, श्री उमेश सावंत यांना टेक्निकल इंटेलिजन्स आणि गुप्त माहितीदारनुसार मिळाला माहितीवरून चोरीच्या मोटरसायकली विक्री करण्याच्या अ, बद्दल त्यांना गुप गोपनीय माहिती मिळाला आणि त्यावरून त्यांनी कारवाई सुरू करून डी बी पथक प्रमुख श्री संदीप पाटील आणि त्यांच्यासोबतच्या सर्व साथीदारांनी संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यात जेल रोड पोलीस स्टेशनच्या पहिला एक गुन्हे चारशे अठ्ठ्याहत्तर या वर्षाच्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात त्यात गेलेले मोटरसायकल रिकवर केलं. आरोपी शंकर भरत देवकुळे, राहणार मुक्काम पोस्ट वैराग रोड, तालुका धाराशिव, त्यांना ताब्यात घेऊन चौकशी करून त्यांच्याकडून आणखी अशा गुन्हा गुन्हा त्यांच्या हातातून घडलेल्या आहेत, त्यांनी केले त्याबद्दल माहिती काढून solapur शहराच्या जेल रोड पोलीस ठाण्याच्या दोन, सदर बर सदर बाजार पोलीस ठाण्याचे सात, फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या तीन अशा solapur शहराच्या एकूण अकरा गुन्हे उघडकीस आणून अकरा मोटरसायकल रिकवर केलेला आहे. सोबतच पुणा शहर, पिंपरी चिंचवड शहर, ठाणे शहर, मुंबई शहर, सांगली या ठिकाणीतून चोरी गेलेल्या आणखी चोवीस मोटरसायकल अशा एकूण पैंतीस मोटरसायकल हस्तगत केलेल्या आहेत. आणि यापैकी या तीन मोटरसायकलच्या अजून जरा वर्णन, नंबर आणि जे चेसिस नंबर आहेत ते डिस्टर्ब झाल्यामुळे अजून आयडेंटिफाय नाही झालेलं आहे. तेही आता लवकरात लवकर होईल.